नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज शुक्रवार. आज आपण पराठा बनवणार आहात आहोत, पालकचा पराठा सगळ्या आजी आजोबांसाठी. तर असा छान हिरवा हिरवा मस्त पालकचा पराठा बनवणार आहोत सगळ्यांसाठी, आणि टोमॅटोची चटणी आणि लोणचं हे त्यांच्या मागणीप्रमाणे आपण बनवणार आहोत. आपण आठवड्यात एकदा पालकचा किंवा कुठलाही पराठा बनवतोच, मग आज पालकचा पराठा बनवणार आहे. भाजी पण जाते पोटात आणि पोट भरण्याचा नाश्ता पण होतो. सगळ्यांना पराठा आवडतो. पराठा असला की सगळे एकदम खुश. ते लहान मुलं असतात ना, सकाळी एकदा खाल्लं की दुपारच्या खाण्यापर्यंत मस्तपैकी खुश असतात. तशी आपली ही लहान मुलं आहेत. दुपारच्या जेवणाची पण बाजूला तयारी चालू आहे. कडधान्य हे साईड बाय. आज कडधान्यामध्ये भिजवलेला वाटाणा, त्याची भाजी आहे दुपारच्या जेवणामध्ये. पांढरा हिरवा वाटाणा असतो ना, तर त्याची भाजी. कधीतरी तुम्ही पण या नाश्ता करायला, जेवायला, भेट द्यायला. हे बघा, अशा प्रकारे चालू आहे. आता एक दोनच राहिले आहेत आजची, त्यासाठी पराठे करतोय आपण. आपण सगळ्या प्रकारचा नाश्ता देतो, पराठा पण देतो. मित्रमैत्रिणींनो, आता शेवटचे पराठे राहिलेत बघा. सगळ्या आजी आजोबांसाठी आज पालकचे पराठे. हे बघा, पालकचे पराठे बनवले होते. आपण तोपर्यंत देऊन येऊ. या सगळ्यांना देऊन झाले, हे दोन देऊन येऊ आपण. काकू हो काय करताय?
काय नाही, पूजा.
हा बरं, इथे ठेवते मी.
आले आले आले.
पराठा खातायत. काय खाताय?
मग ते मग मला ते का काठ चावलंच जात नाही काढून.
चल हा मऊ मऊ आहे, बाजूला काढा.
हो, का काढून ठेवलं तर काढावं लागते तोंडातून.
पराठा खातायत.
काय करावं आता, दातच नाही त्याला, काय करणार? त्याला दाबच बसत नाही.
कसा झालाय पराठा सांगा.
सांग.
पराठा खा, कसा झालाय आणि मी बनवलाय कसं झालाय सांगा.
हां हां. छान छान.
पराठा एकदम चांग
एकदम मस्त.
पराठा एकदम चांगला झालाय, मस्त.